हॅलो, नमस्कार. आज मी पार्ट 1 मध्ये तुम्हाला सांगितलं की माझं स्वामी सेवेत आम्ही कसं आलो, स्वामींची आम्हाला प्रचिती काय काय आली, कशा पद्धतीने आपण म्हणजे स्वामी सेवा सुरू केली, अनुभव सांगितले आणि अजून भरपूर अनुभव आहेत ते मी तुम्हाला नंतर थोडे थोडे शेअर करेन, कारण व्हिडिओ खूप मोठे मोठे होत आहेत, असं बोर व्हायला नको. मग मी तुम्हाला ते स्वामींचं बोर नाही होणार, पण मोठे व्हिडिओ होतात फार. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे मांसाहार आणि स्वामी सेवा. तुम्ही जेव्हा मांसाहार करत असाल आणि स्वामी सेवा करत असाल तर माझा अनुभव तुम्ही घ्या. मी स्वामी सेवेत आले 3 वर्ष झाले आणि आता म्हणजे जवळजवळ 1 वर्ष झालं. मी पहिलं नॉनव्हेज खात होते, मांसाहार करत होते. मी खूप मांसाहार खायचे. मग एवढी मी आवड म्हणजे मला आवड होती त्या गोष्टीची की मी ते खाल्ल्याशिवाय मला असं वाटायचं माझा दिवसच नाही गेला. मी बाहेर गेले जेवायला, हॉटेलमध्ये म्हणा, काही आपल्याकडे फंक्शन असेल किंवा काय नातेवाईकांकडे गेलं असेल किंवा काही कुठेही असेल, तर मग मी नॉनव्हेज शिवाय राहतच नव्हते. मी नॉनव्हेज खूप खायची, घरी पण खायचे पण इतकं नाही, पण मी खूप खायचे म्हणजे खूप खायचे म्हणजे खूप नाही, मला खूप आवडायचं. मी खूप आवडीने खात होते नॉनव्हेज. मला नॉनव्हेज म्हणजे पण मी सोमवार, मंगळवार आणि गुरुवार हे 3 दिवस सोडले तर मी कधी नॉनव्हेज खात नव्हते. पण मला बाकीचे सगळे वार, मला संडे असेल तर मला नॉनव्हेज हवंच. मग मी चिकनचे प्रकार बनवायचे, खूप काय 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 बनवायचे आणि ते मी खायचे. मग मी रोज 3 अध्याय वाचायचे स्वामी चरित्र सारामृताचे. मग मी काय करायची, कामावरून आली दुपारी 1:30 वाजता की मला फार भूक लागायची. मग मी बोलायचे अरे बापरे, आता माझं जेवण कधी होणार आणि मी कधी जेवणार, तर त्यापेक्षा मी एक ऑमलेट बनवून खाते. आणि मग कधी त्या आदल्या दिवशीचं किंवा कसलं आधीचं चिकन किंवा काही आपलं जे काही नॉनव्हेजचं उरलं असेल ते मी गरम करून खाऊन जायचे. आणि नंतर मी बोलायचे अरे बापरे, माझं आज पोती वाचायचीच राहिली आणि माझी आज पोती वाचायची राहिली तर मग आता मी काय करू, असं मी सारखं आणि खाल्ल्याच्या नंतर मला आठवायचं आणि मी विचार करायची आणि मग मी बसायची अशीच स्वामींच्या पुढ्यात आणि मग मी बोलायची स्वामी मला क्षमा करा, माझ्याकडून झालं हे, आता मी खाल्लं. आणि मी स्वामींची आहे ना, माहीत नाही काय माझी अटॅचमेंट आहे, मी एक आहे ना त्यांना माझ्या आई वडिलांसारखं, एक मित्रासारखं असं मी सगळं शेअर करते, माहीत नाही का. तर मी म्हणालो, स्वामी सॉरी, मला माफ करा, माझ्याकडून खाल्लं गेलं, मला काय माहीत नाही, मला हे म्हणजे पोथी वाचायची राहिली, मग मी आंघोळ करून वाचली तर चालेल का, तुम्ही मान्य करा प्लीज, मला समजून घ्या, असं मी सगळं बोलायची, शेअर करायची. आणि मग मी संध्याकाळी कामावरून आल्यावरती आंघोळ वगैरे करून मग मी वाचायची आणि हे करायची. पण मनाला कुठेतरी पटत नव्हतं. असे 4 ते 5 वेळा झालं. पण नंतर मी स्वतःच्या मनालाच बोलले की असं का आपण करतो, स्वामींपेक्षा नॉनव्हेज महत्वाचं आहे का? हा एकच प्रश्न माझ्या मनात जो आला, कारण का मी इतकं नॉनव्हेज खायची की मी माझ्या रात्री नवऱ्याला उठवायची, ओ उठा उठा, मला हे खायचंय, मला ते खायचंय, आणि आम्ही चक्क जायचो खायला. नंतर मग मी म्हणाले की स्वामींपेक्षा हे मोठं नाहीये, आपल्या आयुष्यात नाहीये हे. स्वामी आपल्या आयुष्यात मोठे आहेत आणि खरंच आहेत ते. मग आपण नॉनव्हेज का सोडू शकत नाही? पण मी म्हणायचे नक्की माझ्याच्याने होईल का हे? माझ्या मनात खूप प्रश्न यायचे की मी इतकी वेडी आहे या गोष्टीसाठी, माझ्याकडून होईल का? आपण हे जरी मान्य केलं तरी होणार आहे का? मग मी एक दिवस असंच बोलले स्वामींना, स्वामी मला माहित नाही का, माझ्या मनातून ह्या सगळ्या गोष्टी निघून जाऊ द्या, माझी इच्छाच व्हायला नाही पाहिजे. पण मी जे आत्ता सध्या काम करते, स्वयंपाक बनवण्याचं काम करते, मी लोकांना जेवू घालण्याचं काम करते, लोकांना त्यांच्या आवडीचं चवीचं जेवण खायला घालते आहे, मग मी खात नाहीये, मला माझी इच्छा मरू द्या, पण माझ्या हाताची चव काय जाऊन देऊ नका. माझ्याकडून जसं छान चविष्ट होतंय तसंच होऊ द्या, कारण मी नाही खात पण मला लोकांना खायला घालायचं आहे, मला त्यांना खाऊ घालायला आवडतंय, मग तुम्ही तसं करा, माझी इच्छा मरून जाऊ द्या, मला नाही खायचं, मला नाही म्हणजे मला बस झालं, मी किती हे असली खाणारी पण मला तुमच्या सेवेत आणि तुमच्या श्रद्धेत, तुमची भक्तीमध्ये मला हे सगळं नको आहे, असं मी म्हणाले. आणि अक्षरशः बोलतात ना, असं आम्ही खात होतो आणि मी आणि माझे मिस्टर आमच्या दोघांच्या तोंडून एका क्षणात दोघांच्याही तोंडून निघालं की आपण नॉनव्हेज सोडूया का?
तर आम्ही दोघंही एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिलो आणि मी म्हणाले की मी तुम्हाला हे बोलणार होते, तुम्ही मला हे बोलणार होते, असं एकदाच झालंय तर हे स्वामींच्याच मनात असेल, तर आपण नको खायला. कारण का तुमचे दादा गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज पठण करतात, तर तेही गुरुचरित्रच वाचतात आणि आपल्याकडे गुरुचरित्राचं पारायण होतं. जसं दादांचं ऑफिस टाइम आणि घरचं सर्व, आपले रिक्षाही आहे, पार्ट टाइम ते चालवतात, मग जसं टाइम भेटतो वगैरे ते सगळं आम्ही मॅनेज बघतो सगळं कसं. आणि मग एक आठवडा पूर्ण आपलं पारायण बसवतात. आता श्रावणात पण असतं आणि दत्त जयंतीच्या क्षणात पण असतं, मध्येही त्यांना कधी वाटलं तर ते कधी करतात. मग आपण त्यांच्याही तोंडून ते आलं आणि माझ्या पण तोंडून ते आलं, तर मग आम्ही म्हणालो की नाही, आता नाहीच, स्वामींची इच्छा आहे तर नाहीच, नाहीच खायचं. आणि अक्षरशः म्हणजे उद्या गुरुवार आहे आणि श्रावण महिना पूर्ण संपला. आम्ही श्रावण महिना पाळतो, श्रावण महिना पूर्ण संपला. मी म्हटलं असंही आपण खात नाही, आता आपण श्रावणापासून सोडूनच देऊया, नकोच. तरी श्रावणाच्या नंतर दादा आणि मी आम्ही दोघांनी ठरवलं. मग मी तर अक्षरशः दादांनी तर त्यांना तर अजिबात नॉनव्हेज एवढं नाहीच आवडायचं, तर त्यांनी असंच त्यांची इच्छा हे करून टाकलेली. पण मी म्हणाली मला भविष्यात कधी काय म्हणजे परीक्षेचा वेळ आला माझा कधी आणि माझी परीक्षा घेतली जाईल की बघूया ही खाते का नाही खात वगैरे असं तसं, तर मग उद्या माझी बुद्धी भ्रष्ट नाही व्हायला पाहिजे. म्हणून मी आधीच स्वामींना साकडं घातलं की स्वामी आता हे मी मार्ग धरलेला आहे, मला मांसाहार करायचं नाहीये आणि मला तुमचं सत्य, मला तुमच्या पूर्ण म्हणजे मला तुमच्या सेवेत पूर्ण लीन करून घ्या आणि मला हे नाही करायचंय. तर मग मी दुसऱ्या दिवशी संकल्पच सोडून टाकला की मला नाही खायचं. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मी जिकडे जिकडे माझ्या कामावर नॉनव्हेज बनवलं आहे किंवा कधी घरी असं शौर्य वगैरे खूपच एकदम हे करायला लागला तर मी बनवते, पण माझ्या टेस्टमध्ये फरक नाही ना, मी मीठ चाखून बघत ना काही नाही, पण ते एकदम व्यवस्थित परफेक्ट बनलं जातं. आणि बोलतात ना, एक माझी इच्छाच गेलेली आहे. त्या दिवसापासून आजपर्यंत माझी एकदाही इच्छा झाली नाही. कधी मी ते बनवताना तिकडे कधी मी माझं तोंडही वाकडं केलं नाही, कारण मी खात नाही, लोकांना त्याचा प्रॉब्लेम येतो.
आपण तोंड नाकडोळे का मोडायचं, आपण पण कधी खाल्लेलं आहे या हिशोबाने. मग तिथून आल्याच्या नंतर मी पुन्हा व्यवस्थित आंघोळ वगैरे करते आणि मगच आपल्या घरात वावरते, कारण आपल्या यल्लम्मा देवीची गादी आहे. त्यामुळे नॉनव्हेज आता आपल्या घरात बनतच नाही. कधी शौर्याची इच्छा झाली तर आम्ही बाहेरूनच आणून त्यांना देतो, बनवतच नाही. कोणतेच प्रकार घरात बनवले मुलांना खूप मी असं बर्गर हे ते खूप खूप काय काय रोल्स, परत फ्राय, मोमोज, हे सगळं भरपूर काय काय प्रकार त्यांना मी खायला घालायची. पण ते बिचारही आजपर्यंत कधी असे बोलले नाही की मम्मी घरात बनव, तुझ्या हातचं खाऊ दे, कारण त्यांना माहिती पडलेलं आहे की मम्मी पप्पा तर नाही खात आहेत, ते आपण घरात बनवत नाहीये, मग आम्ही बाहेरून आणतो, तेवढ्या पुरतं देतो त्यांना. त्यांनाही दोघांना पाहिजेलच असं नाहीये, ते कधीतरी मागितलं तर आम्ही देतो. कारण त्यांचा बर्थडे असेल किंवा काही असेल तर त्यांना त्यांच्या फ्रेंड सोबत जायचं असेल तर खाऊ दे. त्यांची जेव्हा स्वामी इच्छा हे करतील तेव्हा त्यांची वेळ येईल तेव्हा ते स्वामी बघतील त्यांना मनात ठेवायचंय का नाही ठेवायचंय, खायला द्यायचं का नाही द्यायचं. पण आमची तर इच्छा गेलेली आहे आणि त्याच्यासाठी मी स्वामींची खूप आभारी आहे की आम्हाला त्या गोष्टीपासून त्यांनी लवकर म्हणजे सोडवले या सगळ्या गोष्टी. कारण का आज असं वाटतं की खूप आपण चुकी करत होतो या सगळ्या गोष्टीची. मी तुम्हालाही सांगते, तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर तुम्हीही विचार करा, तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचलीच जाणार नाही, कारण का मांसाहार हा स्वामी सेवेत नाहीच आहे. तर तुम्ही तो विचार करा, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल आणि तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर तुमची सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही. तर तुम्ही मांसाहार सोडा आणि मग तुम्ही पण माझ्यासारखं करा, हे मी तुम्हाला बोलणारच नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वामींपाशीच बोला आणि स्वामीच तुमचं हे सगळं करून घेणार आहेत. तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की मनापासून आणि श्रद्धेने स्वामींची सेवा करा, ते तुमच्या आयुष्यामध्ये कधी कमी पडून देणार नाही. आज मी पहिलं असं विचार करायचे की माझं पुढे काय होणार, माझं पुढे कसं चालणार, मी आज हे काम करते आहे, मी ह्याच्यातून कधी बाहेर पडणार आणि माझं हे काम सुटलं तर आणि मग माझं घर कसं चालणार, मी इतकं प्रेशरमध्ये होते. पण आज मला अजिबात कसलीच काळजी वाटत नाही. जे होईल, जे स्वामींच्या मनात आहे, जे स्वामी त्यांना वाटेल ते करणार असतील, तर आपण टेन्शन कशाला घ्यायचं. मी सगळं स्वामींवर सोडलेलं आहे. स्वामी हे आपल्यापेक्षा त्यांना आपली जास्त काळजी आहे हे आपल्याला ते दाखवून देतात. आणि जे आपल्या योग्यतेचं आहे तेच ते आपल्याला देतात. आपल्या योग्यतेची एखादी गोष्ट नसेल तर स्वामी आपल्याला त्यांच्यापासून 10 पटीने लांब ठेवतात. ह्याचा अनुभव मी तुम्हाला सांगते. जेव्हा एक असा बोलतात ना, एक घाणेरडा असा काळ होता माझ्या आयुष्यामध्ये, एक जवळजवळ एक 7-1 वर्ष झालं असेल, खूप बेकार काळ होता. पण माझ्या नवऱ्याचं, माझ्या घरच्यांचा, सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि स्वामींचा माझ्यावर विश्वास आहे. मी खूप म्हणजे टेन्शनमध्ये असेल. मी ते तुम्हाला काय आहे काय आहे मी तुमच्याशी काही गोष्टी शेअर नाही करू शकत, त्याबद्दल तुम्ही माफ करा. पण ती गोष्ट अशी होती की मी माझ्या यल्लम्मा देवी व्यतिरिक्त, मी माझ्या स्वामींव्यतिरिक्त मी कधी कोणतंच असं काय घाणेरडं किंवा काही असं म्हणजे बोलतात ना, या गोष्टीकडे मी कधी पाहिलंच नाहीये. मी फक्त आणि फक्त माझ्या भक्तीकडेच पाहिलेलं आहे. मी फक्त आणि फक्त माझी भक्तीच करत आलेली आहे. मी माझं घर, माझं काम एवढ्यापर्यंतच आहे. तर मग मी अशा घाणेरड्या गोष्टीमध्ये का पडायचं? पण त्या गोष्टीत म्हणजे माझ्यावर अशा पद्धतीने ब्लेम करण्यात आलं तर मी पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते. मी एकदम शांत राहायचे घरामध्ये, मी जास्त कोणाशी बोलायचं नाही, मला खूप त्रास व्हायचा. मला हे सगळं दिसत होतं. मी अक्षरशः गप्प बसले की शौर्याचं, मम्मी तू कशाला टेन्शन घेते, स्वामी आहेत ना, आई आहे ना, ते तुला बघून घेतील ना, तू कशाला टेन्शन घेते, तू नको ना टेन्शन, तू खरी आहेस ना, असं मला शौर्य सांगायचं. मग मला असं वाटायचं अरे बापरे, आपण काय करतोय हे सगळं. मग स्वामींनी मला अक्षरशः ह्या गोष्टीतून सगळ्या बाहेर काढलेलं आहे. आणि मला आता म्हणजे टेन्शन बिन्शन असं मला काहीच नाही वाटत. मी खरी आहे ना, माझ्यावर माझा विश्वास आहे ना, स्वामींचा माझ्यावर विश्वास आहे ना, आई यल्लम्माचा माझ्यावर विश्वास आहे ना की मी काय आहे. मग मला लोकांसाठी आणि लोकांना हे दाखवण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये. ज्याला जे वाटतं, ज्याला जे समजायचंय त्याला ते समजू द्या, असं मी विचार केला. आणि मी पूर्णपणे स्वामींना म्हणाले, स्वामी तुम्ही आहात, तुम्ही माझ्या पाठीशी आहात, मला सगळं आता मान्य आहे, मला ह्याच्यातून तुम्ही बाहेर काढलात, मी तुमच्या नामस्मरणाव्यतिरिक्त दुसरं मी काही केलेलं नाहीये लाईफमध्ये, हे तुम्हीच बघून घ्या. आणि त्या पूर्ण घाणेरड्या काळात मधून मला स्वामींनी बाहेर काढलेलं आहे. माझ्या मिस्टरांनी मला समजवलं की बघ आता तू ह्या म्हणजे जे काय तू मनात डिप्रेशन वगैरे घेऊन बसले की मी अशी नाहीये आणि माझ्या बाबतीतच असं का, मलाच का असं, तर तू हे सोडून दे, लोकांना तू डेफिनेशन देत बसू नको. तू काय आहेस काय नाही हे देवाला माहिती, माणसांना माहिती नसेल तर त्याने आपल्याला काही फरक पडता कामा नये. त्यामुळे मग मी त्या क्षणापासून ते मी सगळं सोडून दिलं विचार डोक्यातून आणि मी डिप्रेशनमधून पूर्ण बाहेर आले आणि मी स्वामींचं नामस्मरण करते, त्याच्यातच मला खूप मनात समाधान आहे. माझे एक एक अनुभव मी तुमच्याशी असे शेअर करेन की तुम्हाला अक्षरशः पूर्ण अंगावरती काटे येतील. तर ते माझे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला येतच राहणार आहेत. तर ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकॉन दाबायला लागेल. तर तुम्हाला माझे हे सगळे अनुभव, स्वामी सेवा, आम्ही घरामध्ये काय काय सेवा करतो ते आणि कोणते सणवार साजरे करतो, आम्ही देवीची सेवा कशी करतो, आपली देवपूजा कशी होते, आम्ही आमचं रोजचं रुटीन काय असतं, आम्ही कुठे काय म्हणजे बाहेर जातो, तिकडे काय धमाल करतो. देवीच्या आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये काय काय सगळे सेवा केल्या जातात, सवाष्णा पूजा जातात, परड्या होतात, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करू. पण माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करावं लागेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून कोणाला माझ्या व्हिडिओ मार्फत जर एखादी गोष्ट चांगलं मार्गामध्ये घेऊन जात असेल तर त्या मला आनंदच आहे. आणि तुम्ही माझ्या गोष्टी शेअर केल्या तरच कोणाला तरी फायदा होणार आहे. तर तुम्हाला मी तेच सांगते, कमेंट्समध्ये कळवा की माझ्याकडून काय चुका होत आहेत, माझ्याकडून काय चांगलं अनुभव तुम्हाला आले तर मला आवडेल ते वाचायला. दुसरी गोष्ट म्हणजे सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केला, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझी जर कामाच्या शेड्यूलमध्ये मी कधीही व्हिडिओ टाकते, माझा फिक्स टाइम नाहीये, कारण का मला जसं जसं वेळ मिळतो तसं तसं मी व्हिडिओ काढते, तसं तसं मी शेअर करते. सगळ्या गोष्टी ह्या तुमच्याशी एकदम पारदर्शक असणार आहेत, कोणत्याच गोष्टी तुमच्यापासून लपवल्या जाणार नाहीयेत. हे व्हिडिओ काढण्याचं कारण हेच आहे की शौर्य माझ्या मागे खूप लागला होता, मम्मी व्हिडिओ काढूया आपण, हे सगळं करतोच ना करतोच ना, मग तू व्हिडिओ काढ. मग मी म्हणाले ठीक आहे चला व्हिडिओ काढूया आपण आणि जे काय आपलं आहे ते सगळं शेअर करूया. कारण आपल्याला या सगळ्या गोष्टी आहेत, जर कोणाला त्याचा फायदा होणार असेल, कोणाचं त्याचं छान होणार असेल तर मला त्याचा आनंदच आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझे अनुभव शेअर करेन, माझ्या रेसिपीज छान छान शेअर करेन, मी काय करते कसं करते सगळ्या टिप्स तुम्हाला सांगत जाईन. तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्या टिप्स सांगत जाईल. तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवत जावा. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.